आज आपण बघणार आहोत निपुण महाराष्ट्र ॲपवरती पालकांचे मोबाईल नंबर कशा पद्धतीनं अपडेट करायचे. प्रोफाईलवर आल्यानंतर शिक्षक ही प्रोफाईल आपण निवडणार आहोत. त्यानंतर या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आपण टाकणार आहोत. लक्षात ठेवा, मोबाईल नंबर आपण तोच वापरणार जो आपण चॅटबोटसाठी वापरत आहोत. त्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल, तो OTP आपण या ठिकाणी टाकणार आहोत. OTP टाकल्यानंतर तो OTP आपण व्हेरीफाय करणार आहोत. या ठिकाणी OTP आलेला आहे, तो OTP आता या ठिकाणी व्हेरीफाय करण्यासाठी आपण टाकणार आहोत. OTP पूर्ण टाकल्यानंतर आता OTP तपासावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पालकांचे फोन क्रमांक अद्ययावत करा अशा प्रकारचा एक टॅब दिसणार आहे. या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर वरती आपल्याला सर्च बॉक्समध्ये शाळा निवडा म्हणून असे ऑप्शन दिसेल. या ठिकाणी आपण आपली शाळा निवडणार आहोत. शोधा बटनावर क्लिक केल्यानंतर त्या शाळेत जितके वर्ग उपलब्ध असेल ते सर्व वर्ग या ठिकाणी दिसणार आहेत. यामधून आपण आपल्याला ज्या वर्गाच्या विद्यार्थ्यांचे पालकांचे फोन नंबर अपडेट करावयाचे आहे त्या वर्गावरती क्लिक करावे. या ठिकाणी मी 5वी हचा वर्ग निवडला. आता मला माझ्या या वर्गातील विद्यार्थी दिसणार आहेत. त्या विद्यार्थ्याचे नाव दिसेल, त्याचबरोबर विद्यार्थ्याचा सरळ क्रमांक पण आपल्याला दिसणार आहे. आता या ठिकाणी आपण वडिलांचा मोबाईल नंबर टाकणार आहोत. जर त्या विद्यार्थ्याच्या आईचा मोबाईल नंबर उपलब्ध असेल तर तो टाका, तो नंबर नाही टाकला तरी चालेल. आणि जतन करा या बटनावर क्लिक करा. अशा पद्धतीने आपण एक एक विद्यार्थ्याचे पालकांचे मोबाईल नंबर या ठिकाणी आपण अपडेट करू शकतो, जेणेकरून चॅटबोटवर भरलेली माहिती, त्यांचे मार्क्स किंवा इतर रेकॉर्ड हे त्या पालकांच्या मोबाईल नंबरवरती दिसणार आहेत.
या ठिकाणी त्या वर्गातील सर्व विद्यार्थी आपल्याला दिसतील. तुम्ही खाली स्क्रोल करून बघू शकता. या ठिकाणी आपल्याला वर्गातील इतर मुलांची नावं दिसतील. अशा प्रकारे आपल्याला एक एक करून सर्व विद्यार्थ्यांची माहिती या ठिकाणी जतन करावयाची आहे.